16 जून 1674, रायगड किल्ला.
बरोबर.
एक मोठा सोहळा जो फक्त एका व्यक्तीचा नव्हता खरं तर.
नाही, अजिबात नाही.
एका संपूर्ण युगाचा चेहरा मोहरा बदलणार होता तो क्षण.
अगदी.
हजारो वर्षांच्या गुलामगिरीनंतर एका नव्या स्वशासनाचा युगाचा आरंभ.
अगदी.
आज आपण शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकामागची गोष्ट, त्याचा अर्थ आणि त्याचं महत्त्व काय आहे हे जरा सखोलपणे समजून घेणार आहोत.
हो, नक्कीच.
म्हणजे हा फक्त एका राजाच्या काय म्हणतात त्याला,
राज्यारोहणाचा सोहळा नव्हता, तर हिंदवी स्वराज्याच्या संकल्पनेची ती एक अधिकृत घोषणा होती.
बरोबर, एक धाडसी घोषणा.
चला तर मग या ऐतिहासिक क्षणाचा थोडा बारकाईने विचार करूया.
निश्चितच. म्हणजे बघा, हा सोहळा म्हणजे काहीतरी औपचारिक घटना नव्हती फक्त.
अच्छा.
विचार करा, रायगडावर त्यावेळी जवळपास 50,000 लोक जमले होते.
50,000.
खूप मोठी संख्या आहे ही त्या काळासाठी.
हो ना. आणि काशीहून खास बोलावलेले विद्वान होते, गागाभट्टांसारखे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सगळं अगदी प्राचीन वैदिक परंपरा आणि शास्त्रानुसार पार पडत होतं.
म्हणजे विधिवत सगळं.
अगदी विधिवत. आणि मग जेव्हा तो शंखनाद झाला, तोफांचा गडगडाट झाला, त्या क्षणी शिवाजी भोसले हे फक्त राजे उरले नाहीत.
ते छत्रपती झाले.
अगदी बरोबर. एका सार्वभौम राष्ट्राचे प्रमुख छत्रपती. इथे फक्त एका व्यक्तीचा गौरव नव्हता हा, तर रयतेच्या अनेक पिढ्यांचं स्वप्न साकार होत होतं तिथे.
नाही, खरंय. आणि या सोहळ्याच्या तपशिलात गेलो की अजूनच रंजक वाटतं सगळं. 2 दिवस चालले ना हे विधी?
हो, 2 दिवस.
त्यात तो अभिषेक विधी झाला, म्हणजे पवित्र नद्यांचं पाणी आणि पंचगव्य.
हो, पंचगव्य म्हणजे गाईचं दूध, दही, तूप, गोमूत्र आणि शेण, शुद्धीकरणासाठी.
हा, शुद्धीकरणाचं प्रतीक होतं ते, नाही का? आणि मग सिंहासनारोहण, रत्नजडित मुकुट, सोनेरी वस्त्र आणि ते 32 मण सोन्याचं सिंहासन.
हो, 32 मण सोनं. पण हा फक्त थाटामाट नव्हता.
नाही, मग काय अर्थ होता यामागे?
इथेच या घटनेचं खरं मर्म आहे असं मला वाटतं. राज्याभिषेक म्हणजे केवळ राजपद स्वीकारणं नव्हतं.
अच्छा.
ती एक शपथ होती. प्रजेप्रती अधिकार तर आहेच, पण त्यासोबत येणारी जबाबदारी आणि धर्माचं म्हणजे कर्तव्याचं रक्षण करण्याची ती शपथ होती.
आणि त्यांनी हिंदवी स्वराज्य हा शब्द वापरला.
हो, जाणीवपूर्वक. हा त्या काळातला एक खूप वेगळा आणि धाडसी राजकीय विचार होता.
काय अर्थ होता त्याचा नेमका?
त्याचा अर्थ सरळ होता, प्रजेच्या कल्याणासाठी चालवलेलं राज्य. हे असं सत्तेचं प्रदर्शन नव्हतं, तर एका सेवाभावी लोकाभिमुख शासनाची ती सुरुवात होती.
म्हणजे राजा हा सेवक आहे, शासक नाही.
अगदी. महाराजांनी स्वतःला रयतेचा सेवक मानलं.
आणि हा विचार प्रत्यक्षात कसा आणला त्यांनी? समाजावर काय परिणाम झाला? कारण त्या काळात समाजात म्हणजे उतरंड होती, जातपात होतीच की.
बरोबर. आणि हेच तर या राज्याभिषेकाचं आणि महाराजांच्या विचारांचं वेगळंपण आहे.
कसं काय?
या सोहळ्याचं एक महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी समाजातल्या सर्व स्तरांमधल्या लोकांना सामावून घेतलं.
अगदी तथाकथित खालच्या मानल्या जाणाऱ्या जातीजमातींना सुद्धा मान दिला.
हो का?
हो, त्यांनी अक्षरशः रयतेचं राज्य उभं केलं, जिथे जात किंवा धर्म नाही, तर माणूस महत्वाचा होता.
रयतेचं राज्य म्हणजे सर्वांचा सन्मान.
अगदी. हे त्या काळातल्या इतर राजवटींपेक्षा खूप वेगळं होतं. तिथे कसं सत्ता आणि अधिकार फक्त काही ठराविक वर्गांपुरतेच असायचे. महाराजांनी प्रत्येकाला स्वराज्याचा भाग मानलं, कुणालाही वगळलं नाही.
महाराजांचे ते शब्द आठवतात मला, ही सत्ता आमची नाही, ही सत्ता प्रजेची आहे.
बरोबर.
राजा म्हणजे रक्षक, जो रक्षण करतो तोच खरा राजा.
किती किती समर्पक आहे हे आजही.
अगदी. या एका वाक्यात त्यांची सगळी शासन पद्धती दिसते आपल्याला. लोकाभिमुख, न्यायावर आधारलेली.
आणि धर्मनिरपेक्ष सुद्धा म्हणता येईल, कारण त्यांनी सगळ्यांच्या श्रद्धांचा आदर केला. हो, नक्कीच. तर या सगळ्याचा एकत्रित अर्थ काय लावायचा आपण? तो रायगडावरचा उत्सव काय सांगत होता आपल्याला?
काय सांगत होता?
त्याचा अर्थ अगदी स्पष्ट आहे. रायगडावर वाजलेले ते शंख आणि तोफांचा गडगडाट, ते फक्त उत्सवाचे आवाज नव्हते.
ते कशाचं प्रतीक होतं?
ते प्रतीक होतं गुलामगिरीच्या साखळ्या तुटल्याचं. ती घोषणा होती एका सार्वभौम, स्वतंत्र आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे लोकांच्या हितासाठी झटणाऱ्या राज्याच्या स्थापनेची घोषणा.
एका अशा राज्याची जिथे राजा मालक नाही तर रक्षक आहे.
बरोबर, रक्षक.
म्हणजे शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा फक्त एका व्यक्तीचा राज्याभिषेक नव्हता, तो एका मोठ्या विचारांचा राज्याभिषेक होता.
अगदी. प्रजेचं कल्याण, सामाजिक न्याय आणि सगळ्यांना समान संधी देणाऱ्या स्वराज्याच्या विचारांचा राज्याभिषेक.
आणि म्हणूनच ही घटना महाराष्ट्राच्याच नाही तर भारताच्या इतिहासात एक मैलाचा दगड आहे.
आणि जाता जाता एक विचार मनात येतो. शिवाजी महाराजांनी इतक्या वर्षांपूर्वी रयतेचे राज्य ही संकल्पना मांडली, प्रत्यक्षात आणायचा प्रयत्न केला. प्रजेचं कल्याण आणि रक्षण हे त्याचं ध्येय होतं.
हो.
मग आजच्या काळात, आजच्या लोकशाहीमध्ये नेतृत्वासाठी आणि चांगल्या शासनासाठी त्यांची ही तत्व किती महत्वाची आहेत आणि आपण त्यांचा विचार कसा करू शकतो?
हा महत्वाचा प्रश्न आहे, नक्कीच विचार करण्यासारखा.